सेवा पंधरवाडा निमित्ताने रोटरी व जायंट्सचे पथारे येथे सर्व रोग निदान शिबिर संपन्न. दोंडाईचा दिनांक 29 सप्टेंबर रोजी देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती पावेतो देशभरात सर्वसामान्य जनतेसाठी सेवा पंधरवाडा विविध सामाजिक संघटनांच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने Rotary Club of Dondaicha, Seniors Giants Group of Dondaicha, उपजिल्हा रुग्णालय दोंडाईचा, ग्रामपंचायत पथारे यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत सर्वरोग निदान शिबिर संपन्न झाले. शिबिराचं उद्घाटन Rotary Club of Dondaicha Seniors अध्यक्ष प्रवीण महाजन यांनी केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणेपदी जायंट्सचे अध्यक्ष पंकज गिरासे, पथारे ग्रामपंचायतचे सरपंच प्रमोद गोसावी, चंद्रकांत जाधव, रोटरी सिनियर्सचे कार्यकारी सचिव रवींद्र पाटील, नयन जैन, संजय शर्मा, जायंट्सचे संदीप सराफ, लक्ष्मण राजपूत, देवेंद्र गिरासे, प्रमोद राजपूत व इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शिबिरात एकूण 145 रुग्णांची तपासणी उपजिल्हा रुग्णालयाचं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर BS Kulkarni यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकारी डॉक्टर दर्शन शिंदे, ग्रामीण आरोग्य अधिकारी डॉक्टर पल्लवी पाटील यांनी केली. औषध निर्माण तंत्रज्ञ गोपाल पाटील, आरोग्यसेवक गोपाल राजपूत, भूषण माळी इत्यादी कर्मचारी उपस्थित होते. रुग्णांना मोफत तपासणी करून औषध उपचार करण्यात आले. शिबिरातील 19 संशयित रुग्णांना रक्ताच्या तपासण्या, हृदयरोग, रक्तदाब, दंतचिकित्सा, दुर्धर खोकला इत्यादी तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवण्यात आले. शिबिर यशस्वीतेसाठी गब्बर गिरासे, खंडा बेडसे, केवलसिंग जाधव इत्यादी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.